नमस्कार, मी लाघवी ओम सावंत बुलेटिनची सुरुवात करते. यावेळच्या महत्त्वाच्या बातमीनं अनुकूल अशा हवामानामुळे अंदमानातून मंगळवारी श्रीलंकेत दाखल झालेला monsoon येत्या 48 ते 72 तासात केरळमध्ये दाखल होईल असा अंदाज हवामान खात्यासह स्कायमेटनं सुद्धा वर्तवलाय. यावेळची महत्त्वाची बातमी पाहतोय तर येत्या 24 तासात विदर्भात वादळ आणि काही ठिकाणी पावसाची चिन्ह आहेत. केरळमध्ये दाखल होण्याचे संकेत आहेत वरुण राजा. तर हवामानातील चढउतारामुळे कर्नाटकासह आंध्र प्रदेशात सुरुवातीला पुरेसा पाऊस पडणार नाहीये. येत्या 24 तासात विदर्भात वादळ आणि काही ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवली जाते. पावसाचा एकूणच प्रवास कसा असेल, monsoon कधीपर्यंत राज्यामध्ये दाखल होईल याविषयी ग्राफिक्सच्या माध्यमातून प्रवास जाणून घेऊया. थेट जाऊया आमचे प्रतिनिधी संदीप भुजबळ यांच्याकडे. संदीप, कसा असेल एकूणच मान्सूनचा हा प्रवास, monsoon कधीपर्यंत केरळच्या उंबरठ्यावर दाखल होईल?
लागवे आपण पाहिलं की हवामान खातं सांगतं की येणाऱ्या 48 तासामध्ये ते जवळपास 72 तासापर्यंत monsoon केरळमध्ये दाखल होईल. तसं आपण उपग्रहाच्या मदतीने त्याचं चित्रही पाहतोय. आत्ता आपण पाहणार आहोत की ॲक्च्युअल मान्सूनचं स्टेटस काय आहे. हे आहे ॲक्च्युअल मान्सूनची लाईन आहे, ग्रीन लाईन आहे आणि हा नॉर्मल पाऊस असतो. आपण आता पाहूया ह्या तारखा आहेत. आपण पाहतोय 25 मेला monsoon श्रीलंका पास करतो, तर तो मागच्या 2 दिवसापूर्वी मान्सूननं श्रीलंका पास केलेली आहे आणि 1 जूनला केरळमध्ये येणं अपेक्षित असतं. आज जवळपास 6 तारीख आलेली आहे, तर अद्याप monsoon केरळमध्ये आलेला नाही आहे, पण येणाऱ्या 48 तासात तो केरळमध्ये येईल अशी अनुकूल स्थिती आहे. 5 जूनला monsoon श्रीलंकेच्या आणि केरळच्या किनारपट्टीच्या मधल्या समुद्रामध्ये होता. येणाऱ्या 24-48 तासात तो केरळमध्ये येईल. त्याच्यानंतर 4 ते 5 दिवसामध्ये तो साधारण गोवा आणि कारवारचा समुद्र इथंही दाखल होईल आणि त्याच्यानंतर 6 ते 7 दिवसामध्ये साधारण आपण अपेक्षित करतो मुंबईमध्ये येतो आणि त्यानुसार मान्सूनचा प्रवास हा राहील. ही जी ग्रीन लाईन आपण पाहतोय, ही ग्रीन लाईन दाखवते की आत्ता monsoon कुठं आहे. तो केरळच्या आसपास आहे, केरळच्या जवळ आहे, पण अद्याप केरळमध्ये पोहोचलेला नाही आहे. ही आत्ताची स्थिती आहे.
संदीप, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे monsoon केरळच्या आसपास असल्याचं ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण दाखवतोय. साधारणतः कधीपर्यंत monsoon केरळमध्ये दाखल होईल? कारण monsoon केरळमध्ये दाखल झाल्यानंतर आशा पल्लवित होतात राज्यात monsoon दाखल होण्याच्या दृष्टिकोनातून.
अगदी केरळमध्ये monsoon आला म्हणजे आपल्या इथं 7 ते 8 दिवसामध्ये monsoon महाराष्ट्रामध्ये, साधारण कोकणामध्ये 5 ते 6 दिवसात आणि मुंबईच्या आसपास 8 ते 10 दिवसामध्ये येतो. आपण गृहीत धरूया की 15-16 तारखेपर्यंत महाराष्ट्रात monsoon सुरळीतपणे येईल अशी अपेक्षा आहे, जर त्याच्यामध्ये कुठं अडथळे नाही आले तर. सध्या पुन्हा थोडंसं मान्सूनच्या हवेमध्ये, मान्सूनच्या प्रवासामध्ये थोडासा स्पीडमध्ये काही गतिरोधक आलेले आहेत आणि त्याच्यामुळं आपण बघू शकतो की monsoon इथं रेंगाळलेला आहे. आता तो पुढच्या साधारण 48 तासामध्ये जर केरळमध्ये दाखल झाला तर तो 5 ते 6 दिवसामध्ये इकडे येण्याची शक्यता आहे.
निश्चित निश्चित काहीसा monsoon रेंगाळल्याचा पाहायला मिळत आहे. धन्यवाद संदीप, तुम्ही दिलेल्या एकूणाचा सविस्तर माहिती करता. आपण पाहतोय की केरळच्या आसपास monsoon दाखल झालेला आहे, केरळमध्ये दाखल झालेला नाहीये. या परिसरात monsoon काहीसा रेंगाळतोय आणि त्यामुळे monsoon लांबणीवर पडण्याची शक्यता आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोकणात आज सिंधुदुर्गात अनेक भागात सकाळी वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसानं हजेरी लावलेली आहे. ढगांच्या गडगडाटासह मुसळधार पाऊस या ठिकाणी कोकणात बरसलाय. मुसळधार पावसानं अनेक ठिकाणी यानंतर मात्र वीज आणि टेलिफोन सेवा सुद्धा खंडित झाली आहे. सिंधुदुर्ग आणि वर्ध्यातली ही दृश्य पाहतोय. विदर्भात गेल्या अनेक दिवसांपासून तापमानाचा पारा चांगलाच चढा असल्याचं दिसत होता. या पावसानं मात्र गारवा निर्माण झालाय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गारपीट सुद्धा काही ठिकाणी झालेली आहे आणि त्यामुळे पिकांना सुद्धा याचा फटका बसलेला आहे. विशेषतः वायफड या परिसरात अतोनात नुकसान झालंय. 20 ते 25 घरांचं नुकसान झालंय वर्ध्यामध्ये. तर लोणसावळी या ठिकाणी 10 ते 12 घरांची पडझड झाल्याचं पाहायला मिळतंय. दोन दृश्य आपण या ठिकाणी पाहतोय. याच विषयी तळ कोकणात नेमकी काय परिस्थिती मान्सूनची आहे, तळ कोकणात कशा पद्धतीनं monsoon पूर्व सरी आज पहाटे कोसळलेल्या आहेत, यानंतर कसं वातावरण आहे जाणून घेण्यासाठी थेट जाऊया आमचे प्रतिनिधी दिनेश केळुसकर यांच्याकडे. दिनेश, कोकणातली आज पहाट झाली तीच मुसळधार पावसाच्या या हजेरीनं.
हा एक आल्हाददायक असा दिलासा म्हणावा लागेल. खरं तर केरळमध्ये जो monsoon येण्यासाठी 48 तास उरलेले आहेत, हा मान्सूनची ही चाहूल आहे. दरवेळेप्रमाणे monsoon पूर्व पाऊस याही वेळी कोकणात दाखल झालेला आहे आणि या पावसामुळे जोरदार वादळी वारे त्याच्या अगोदर सुरू होते, ढगांचा गडगडाट होता, काही ठिकाणी तर किरकोळ झाडं पडलेली आहेत आणि वीज गेलेली आहे आणि टेलिफोन व्यवस्था पण कोलमडलेली आहे.
हम्म
पण असं असलं तरी नागरिकांना यातून खूप दिलासा मिळालेला आहे. सगळ्यात महत्त्वाची समस्या इथे आता तळ कोकणात या monsoon पूर्व पावसाने जाणवते ती ही आहे की हायवेचं जे चौपदरीकरण सुरू आहे मुंबई गोवा हायवेचं, हे बऱ्याच ठिकाणी कामं अर्धवट आहेत आणि त्यामुळे हायवेची काढलेली माती ही सगळी या पावसामुळे रस्त्यावर येण्या जाण्याच्या मार्गावर आलेली आहे.
हम्म
अनेक ठिकाणी पाणी साचलेलं आहे आणि या monsoon पूर्व पावसाने थोडंफार जे दळणवळण आहे ते विस्कळीत झालेलं आहे. परंतु एकंदरीत आता जसं संदीपने मगाशी सांगितलं की monsoon हा 48 तासामध्ये ते 72 तासामध्ये केरळमध्ये येईल, त्या दृष्टीने त्याची ही चाहूल आहे जो येत्या 6-7 दिवसामध्ये तळ कोकणामध्ये येईल, किनारपट्टीवर येईल.
हम्म हम्म
कृषी विभागाच्या सल्ल्याशिवाय शेतकऱ्यांनी पेरण्या करू नयेत असा मात्र इथे सल्ला कृषी विभागाकडून देण्यात आलेला आहे. त्यामुळे monsoon योग्य सुरू झाल्याची वाट पाहावी आणि नंतर पेरण्या कराव्यात असा एक सल्ला कृषी विभागाकडून देण्यात येतोय.
निश्चित दिनेश, धन्यवाद तुम्ही दिलेल्या एकूणाच या सविस्तर माहिती करता. बळीराजा करता अतिशय उत्तम माहिती आमच्या प्रतिनिधीच्या वतीनं देण्यात आलेली आहे. तर वर्ध्यामध्ये सुद्धा अगदी मुसळधार पाऊस कोसळला. आज सलग दुसऱ्या दिवशी सुद्धा वादळी वाऱ्यासह या ठिकाणी पावसाला सुरुवात झाली आहे आणि याच विषयी अधिक माहिती घेणार आहोत. वायफळच्या परिसरात सुद्धा 20-25 घरांचं नुकसान झालेलं आहे. जाणून अधिक घेत आहोत वर्ध्याच्या संदर्भात. आपण पाहतोय कशा पद्धतीनं घरांची पडझड झाली आहे, पत्रे उडालेले आहेत, वर्ध्यामध्ये अतोनात नुकसान झालंय.